आज जे तिरंगा यात्राचा जे स्वरूप आहे, हेतू आहे, जे आपल्या देशामध्ये वीर जवानांनी जे पाकिस्तानवर आपला युद्धविराम घोषित केलं आणि त्यांना वीरताचा सन्मान, त्यांच्या वीरतामुळे पाकिस्तानला झुकावा लागला आणि युद्धविराम करावा लागला. दुसरा, पहलगावमध्ये जे आपले निरपराध, म्हणजे त्यांच्या काही दोष नाही, ट्रॅव्हलिंग, त्यांच्या जे हत्या झाली त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी हा तिरंगा यात्रा आहे. देशामध्ये एकता आणि अखंडताच्या समानता हे दाखवण्यासाठी आज हे तिरंगा यात्रा आहे. आणि राजीवजीची पुण्यतिथी आहे आज, ज्यांनी संपूर्ण विश्वमध्ये IT create केलं, संपूर्ण क्लीन ॲडमिनिस्ट्रेशन आणण्याचा प्रयत्न केला. एक महापुरुषाला आज त्यांची पुण्यतिथीच्या स्मरणात हा जी तिरंगा यात्रा काढण्यात आलेला आहे.
बघायला गेले तर भाजप आणि भाजप सुद्धा तिरंगा यात्रा काढलेली होती, आपण सुद्धा काढलेले आहेत. काय याच्यात फरक काय?
भाजपला तिरंगा यात्रा काढायचा अधिकारच नाही आहे, कारण त्यांनी युद्धविराम ट्रम्पच्यामुळे केलेला आहे. युद्धविराम झाला त्याबद्दल आमचा काही विरोध नाही आहे, पण तिरंगा यात्रा कसलं तुम्ही काढता? तुमच्या हातात सत्ता आहे. तुम्ही सांगितलं होतं की आम्ही POK घेणार, जल जे ॲग्रीमेंट आहे इंटरनॅशनल ट्रीटमेंट ते आम्ही काढून घेणार. काय केलं? काय झालं? जल थांबवलं? काय केलं? काहीच नाही झालं. त्यांना तिरंगा यात्रा काढायचा अधिकार नाहीच. आमच्या तिरंगा यात्रा, तिरंगावर अधिकार काँग्रेसचा आहे, गांधीवादी विचारधारांचा आहे, कट्टरपंथींच्या नाही.
बघा, मागच्या 22 एप्रिल रोजी पेलगाममध्ये निष्पाप नागरिकांवर जो अतिरेक्यांनी भ्याल हल्ला केला आणि त्याच्यामध्ये जे निष्पाप जे नागरिक आहेत ते त्या ठिकाणी मृत्युमुखी झाले, त्यांची हत्या झाली. आणि खरं तर लगेच पाकिस्तानला आपल्या सेनांनी प्रत्युत्तर दिला. 8 दिवसामध्ये आपण आपले लष्कर आणि आपले भारतीय सेना ह्यांनी पाकिस्तानामध्ये घुसून त्यांचा नुकसान आणि खरं तर त्यांना भिकारीत लावलेलं आहे. हे खरं तर आपल्या सेनांचा विजय आहे आणि खरं तर आपल्या या सेना जी लष्कर यांचा विजय म्हणून आज आम्ही या अंबरनाथमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने तिरंगा रॅली काढलेली आहे. आमचे स्वर्गीय राजीवजी गांधी हे आमचे काँग्रेस पक्षाचे या देशाचे पंतप्रधान होते आणि त्यांचा आज पुण्यतिथी आहे आणि त्यांनाही श्रद्धांजली मिळावी त्याकरता आज आम्ही या ठिकाणी तिरंगा रॅली काढलेली आहे.